ये सरकार धोखा है, धोखा है, धोखा है। ये सरकार जुमला है, जुमला है, जुमला है। ये सरकार जुमला है, जुमला है, जुमला है।
आज आपण जो संप करताय हा कुठल्या मागण्यांसाठी करताय?
आज प्रामुख्याने या United Forum of Bank Unions की ज्यामध्ये नऊ संघटनांचा समावेश आहे आणि दहा लाख कर्मचारी अधिकारी ज्यामध्ये सामील आहेत, हे सर्वजण आज या तीन बँकांचं जे अमलगमेशन एकत्रीकरण करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे, विजया बँक, देना बँक आणि बँक ऑफ बडोदा, त्याच्या निर्णयाच्या विरोधामध्ये हा संप आहे प्रामुख्याने. दुसरी त्यातली प्रमुख मागणी अशी आहे की या देशामध्ये बँकिंग समोरची सगळ्यात मोठी जी समस्या आहे थकीत कर्जाची, की त्यामध्ये सवे से सेवन्टी एट ते एटी पर्सेंट ऐंशी टक्के जवळपास हे कॉर्पोरेट डेट्स आहे, म्हणजे मोठ्या कर्जदारांचं थकबाकीदारांचं ते प्रमाण आहे, तर ती वसुली सक्तीनं करा. कारण बँकिंगचा सगळ्यात मोठी समस्या जर ती असेल आणि ती वसुली झाली तर या देशातलं बँकिंग सुदृढ होऊ शकेल. आणि आज ज्या कारणासाठी सरकार सांगतंय की आम्हाला मोठ्या बँका पाहिजेत आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या, तो एक प्रयोग त्यांनी गेल्या वर्षी करून पाहिला, पण तो अयशस्वी ठरला अनेक अर्थाने. धंदाही त्यांचा कमी झाला, प्रॉफिटही कमी झालं, केव्हा नव्हे ती बँक लॉसमध्ये आली. त्यामुळे आता कोणत्या निकषावर हे एकत्रीकरण केलं जातं याचं उत्तर सरकारकडे नाही आहे. कारण सरकार ज्या नॉन सिरियसली, ज्या सहजपणे कॅज्युअली अर्थव्यवस्थेतल्या या महत्त्वाच्या क्षेत्राकडे बघतंय, ती खूप चिंता करणारी गोष्ट आहे. म्हणून या देशातले बँक कर्मचारी अधिकारी त्यांनी पब्लिक मनीचे ट्रस्टी, म्हणजे आपण ज्याला विश्वस्त म्हणतो, ती विश्वस्ताची भूमिका आजवर पार पाडलेली आहे आणि यापुढे देखील पाडायची आहे. म्हणून त्यांनी हा प्रश्न हातात घेतलेला आहे की तुम्ही कोणत्या निकषावर हे अमलगमेशन करताय, एकत्रीकरण करताय. हे या एकत्रीकरणातून या देशातलं बँकिंग आकुंचन पावेल. आज बँकिंगच्या विस्ताराची गरज आहे. ज्या जनसंख्येच्या मागे एक ब्रांच असायला पाहिजे ते व्यस्त प्रमाण पाहता अधिक प्रमाणात बँकांचा विस्तार व्हायला पाहिजे. अमलगमेशनंतरचा पहिला फटका असा बसतो की मल्टिपल बँकिंगमध्ये ज्या तिन्ही बँका एकत्र येतात त्यांच्या समोरासमोर असलेल्या शाखा बंद होतात. त्यामुळे बँकाला लोकांना बँकिंगपासून वंचित ठेवण्याचा हा डाव आहे. एकीकडे जनधनाची घोषणा करायची, स्टार्टअपची घोषणा करायची, एकोणसाठ मिनिटात एक कोटी रुपये देतो अशी जु जुमलेबाजी करायची, दुसरीकडे बँका बंद करायच्या. हे जे दुटप्पी धोरण आहे हे जनतेपर्यंत घेऊन जावं, जनतेला यातली खरी गोम कळावी. कारण आम्ही सिस्टीममधले लोक आहोत, आम्हाला या उद्योगामधले बरे वाईट दिवस आम्ही पाहिलेले आहेत आणि कोणत्या पद्धतीने बँकिंग वाचवलं पाहिजे याची पूर्ण जाण असल्यामुळे ती एक भूमिका घेऊन आज आम्ही हा संप केलेला आहे. हा लाक्षणिक संप आहे, ही सुरुवात आहे. या देशातल्या सरकारला इशारा इशारा देणारी आहे. आणि हा राजकीय निर्णय जर सरकार पुढे नेत असेल लोकसभेच्या तोंडावर, बँका हाताशी राहाव्या, पैसा वाटता यावा, हा जर त्यांचा हेतू असेल तर तो हेतू आम्ही साध्य होऊ देणार नाही. ही हेही या निमित्ताने मी ग्वाही देऊ इच्छितो, कारण देशातला दहा लाख बँक कर्मचारी गप्प बसणार नाही याची नोंद घ्यावी.